महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी एक प्रमुख पीठ असणाऱ्या Kolhapur आतील श्री महालक्ष्मी तीर्थक्षेत्र विकास आराखड्यासाठी राज्य शासनानं एक हजार कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे एका पत्राद्वारे केली आहे. त्यावर मंदिर विकास आराखडा सादर करण्याचे आदेश मुख्यमंत्री शिंदे यांनी पर्यटन विभागाला दिले. त्यामुळं मंदिर विकास आराखड्याचा प्रश्न लवकरच मार्गी लागेल अशी अपेक्षा आहे.
श्री अंबाबाई तीर्थक्षेत्र विकास आराखड्याची नेहमी चर्चा होत असते. नुकत्याच संपलेल्या राज्य विधिमंडळाच्या नागपूर हिवाळी अधिवेशनात या आराखड्यासाठी शासनानं चाळीस कोटी रुपयांचा निधी मंजूर केलाय. एकूण दोनशे पंचवीस कोटी रुपयांचा हा आराखडा असून यापूर्वी शासनाकडून महापालिकेकडे सात कोटी रुपये वर्ग झालेत. हा विकास आराखडा टप्प्याटप्प्यानं पूर्ण करण्यात येणार असून पहिला टप्पा ऐंशी कोटी रुपयांचा आहे. या पार्श्वभूमीवर श्री अंबाबाई मंदिर विकास आराखड्यासाठी एक हजार कोटी रुपये तातडीनं उपलब्ध करून द्यावेत अशी मागणी राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे. या मागणीची तातडीनं दखल घेत तातडीनं आराखडा सादर करण्याचे आदेश मुख्यमंत्री शिंदे यांनी पर्यटन विभागाला दिले. श्री अंबाबाई मंदिराची महती सर्वदूर पसरल्यामुळं लाखो भाविक देवी दर्शनासाठी रोज येतात. या भाविकांच्या सुविधांसाठी हा आराखडा महत्त्वपूर्ण ठरणार आहे. एकूणच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी क्षीरसागर यांच्या मागणीला तातडीनं सकारात्मक प्रतिसाद दिल्यामुळं आराखडा मार्गी लागण्याची अपेक्षा आहे.